ठाकरेंचे निम्मे नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत. पालिका निवडणुकीच्या तोंडावर अस्वस्थता वाढली. मतदारसंघात निधी मिळत नसल्याची तक्रार. नागपुरात भाजपची तिरंगा रॅली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळेंचा सहभाग. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज रायगड दौऱ्यावर. मुंबई गोवा महामार्गाची करणार पाहणी. पंढरपूरच्या कॉरिडॉरला विरोध. विरोध करणाऱ्यांमध्ये मंदिर परिसरातील मालमत्ताधारक अग्रस्थानी. छत्रपती साखर कारखान्यासाठी मतदान सुरू. अजित पवारांनी बजावला मतदानाचा हक्क. राज्यात पुढच्या आठवड्यात पावसाचा जोर वाढणार. 19 ते 25 मे दरम्यान पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. तर आजही अनेक जिल्ह्यांना अवकाळीचा तडाखा. अक्कलकोटमध्ये भीषण आग. MIDC भागातील कारखान्याला आग. 3 जणांचा मृत्यू. अजूनही 5 ते 6 जण अडकल्याची शक्यता.